कोकणात जाणाऱ्या खाजगी बसला कर्नाळा खिंडीत भीषण अपघात, दोन प्रवाशांचा मृत्यू, 30हून अधिक प्रवासी जखमी. मुंबईहून कोकणात निघालेल्या खाजगी बसला मुंबई गोवा हायवेवर भीषण अपघात झाला. या अपघातात दोन प्रवाशांना प्राण गमवावे लागले, तर 30हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पनवेल तालुक्यातील कर्नाळा खिंडीत रविवारी रात्री 11च्या सुमारास हा अपघात झाला. मुंबई उपनगरातील बोरिवली येथून ओमकार ट्रॅव्हल्सची खाजगी बस 35 प्रवासी घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे निघाली होती. मात्र चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून 30पेक्षा अधिक प्रवासी जखमी आहेत. त्यांच्यावर पनवेल तालुक्यातील विविध रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पनवेल तालुका पोलिसांनी दिली आहे. दत्तात्रय शेळगे, Sanwad Marathi Live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.